आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. केंदूर करंदी पंचायत समिती गणामध्ये निवडणुकीची रणधुमाळी वाढत चालली आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विकासनाना गायकवाड आणि आशाताई संपतराव साकोरे यांनी केंदूर करंदी पंचायत समिती गणामध्ये मोठी आघाडी घेतली आहे. यामध्ये प्रामुख्यानं सौ शारदाताई विकास गायकवाड आणि उमेदवार आशाताई साकोरे यांनी या गणामधील गावागावात प्रत्यक्ष भेटी, संवाद पत्रक वाटून स्थानिक प्रश्नांवरती लक्ष केंद्रित करत भारतीय जनता पक्षाची ध्येय धोरणं मतदारांपर्यंत पोहोचवण्यात त्या यशस्वी ठरल्या आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेचे उमेदवार विकासनाना गायकवाड आणि सौ आशाताई साकोरे यांचा प्रचार प्रभावी ठरतोय. निवडणूक प्रचाराच्या सुरुवातीपासून सौ शारदाताई गायकवाड आणि सौ आशाताई साकोरे यांनी सभा आणि केंद्रामध्ये प्रचारापेक्षा घराघरात जाऊन भेटी आणि थेट जनसंवाद यावरती भर देत केंदूर करंदी पंचायत समिती गणामधील गावांमध्ये भेट देत मतदारांशी थेट संवाद साधला. त्यांच्या मूलभूत समस्या समजावून घेतल्या. पाणीपुरवठा, रस्ते, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण तसेच रोजगार हे मुद्दे गावभेटीच्या दरम्यान प्राधान्यानं समोर आलेत. स्थानिक नागरिकांच्या अडचणी ऐकून घेऊन त्यावरती ठोस भूमिका पक्षाच्या माध्यमामधनं घेणार असल्याचे विकासनाना गायकवाड आणि आशाताई साकोरे यांनी म्हटलं. आशाताई साकोरे यांचे पती संपतराव साकोरे यांचा शैक्षणिक बाबींवरती असलेला अभ्यास, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमामधनं सामाजिक कार्याची पार्श्वभूमी आणि पारदर्शक कार्यपद्धती याचा फायदा आपसुकच आशाताई यांना होणार आहे. एक मनमिळाऊ कुटुंब, वात्सल्य असा आशाताई यांचा परिवार आहे. एक धार्मिक कार्याची झालर या कुटुंबामधील सदस्यांना आहे. त्यामुळे या परिसरामध्ये विकासनाना गायकवाड आणि आशाताई साकोरे यांना सर्वसामान्य नागरिकांमधनं सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. विशेषतः जिल्हा परिषदेचे उमेदवार विकासनाना गायकवाड यांच्या नियोजनबद्ध प्रचार यंत्रणेला महिला आणि तरुण वर्गामध्ये मोठा उत्साह दिसतोय. गावागावामध्ये थेट पोहोचून मतदारांशी संवाद साधण्याची ही पद्धत प्रभावी ठरते. प्रचाराच्या या अंतिम पर्वामध्ये आणि टप्प्यात विकासनाना गायकवाड आणि आशाताई साकोरे हे आघाडीवरती असल्याचं चित्र सध्या स्पष्ट होताना दिसत आहे.
आज गेले 8 दिवस तुम्ही ह्या विभागामध्ये फिरतायत, लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद इथं आलेला आहे. काय बोलाल ह्या विषयात?
आम्ही 8 दिवस झाले प्रचार करतो, पण आम्हाला लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळतोय.
तुम्ही लोकांना काय सांगताय, कशासाठी तुम्ही निवडणूक लढवताय?
लोकांना सांगतोय आम्ही का तो आम्ही गावाचा विकास किंवा तुमच्या काय समस्या असेल त्याचं हे करू, म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न करू. तुमच्या काय समस्या असतील, प्रश्न असतील ते आम्ही तो सोडू.
वातावरण तसंच आहे, लोकांचा प्रतिसाद तर भरपूर आहे. सगळेच जण म्हणतात आता सध्या तर कमळाचंच वातावरण आहे आणि कमळच फुलणार आहे. आत्ता आम्ही आपटी गावात आपटी घेतले, वडू घेतलं, पिंपळे जगताप घेतलं, वाजेवाडी, करंदी आणि आता आता मांजरेवाडी आणि आत्ता इथे केंदूर गावामध्ये आलेलो आहोत. आमच्याबरोबर भरपूर महिला असतात दिवसभर. आम्ही दिवसभर प्रचार करतो. संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत चालूच राहतो आमचा प्रचार. आता देवदर्शनाला नेलं होतं त्यावेळेस काय मतदानाचं वारं नव्हतं, त्यावेळेस त्यांना देवदर्शनाला नेलं, पण आत्ताचं वारं वेगळं आहे ना. देवदर्शन लोक काय काय विसरून पण गेले, त्यामुळं तसं सांगता यायचं नाही. शक्यतो लोक आता कमळाचा पण विचार करू शकतात, कारण ते विसरून गेले ना देवदर्शनाला गेलेलं.
नमस्ते. कमळाला भरघोस मतदान व्हावं ह्या पाठीमागचं महत्त्वाचं कारण असं की आज जिल्हा परिषदचे उमेदवार विकासनाना गायकवाड तसेच पंचायत समितीचे उमेदवार पाबळ केंदूर गणातील आशाताई साकोरे आणि पाबळ गणातील दीपकदादा खैरे असे ह्या उमेदवार आपले कमळाचे उमेदवार आहेत. कमळाला मतदान व्हावं याचं कारण असं की त्यांनी खूप काही विकास कामं केलेली आहेत, जेणेकरून सामुदायिक विवाह सोहळे मोफत केलेले आहे कित्येक जणांचे गेले 8 वर्ष. त्याचबरोबर दुष्काळग्रस्त भागांना जिथे पाणी टंचाई असेल अशा ठिकाणी त्यांनी घरपोच टँकर पोहोचवलेले आहे. त्याचबरोबर कोरोना काळात त्यांनी अनेक किराणा किट वाटप केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी खूप समाज म्हणजे असे भरपूर बाकीचेही असे भरपूर समाजात कामं केलेली आहेत आसपासच्या आपल्या गावांमध्ये. तर मला असं वाटतं की अशा काम करणाऱ्या व्यक्तींना आपण संधी दिलीच पाहिजे. जसं की तात्पुरत्या गोष्टींचा विचार न करता आपण जो व्यक्ती समाजामध्ये समाजासाठी काम करतो अशा व्यक्तीला आपण संधी दिलीच पाहिजे. आणि म्हणून इथून मागं तर त्यांनी कामं केले तिचे, पण पुढे पण आपण समाजाने त्यांना काम करण्याची संधी देण्यासाठी कमळाला मतदान करायचे.
साधारण 8 दिवस झाले तुम्ही फिरताय, उज्जैनची यात्रा कितपत लोकांच्या लक्षात राहिली?
खरं सांगायचं झालं तर जो उज्जैनच्या यात्रेला गेलाय त्याच्या तर लक्षात राहणारच तो, पण तो एक सुज्ञ व्यक्ती असेल आणि आजकाल सगळे सुज्ञ आहात. पण आपण उज्जैनच्या यात्रेला गेलो, मान्य आहे, देवदर्शनाला गेलो, पण आपण काम आपल्यासाठी ज्या व्यक्तींनी समाजासाठी जी व्यक्ती काम करत आहे, झगडत आहेत, अशा लोकांचा विचार करावा असं मला वाटतं. दर्शनाला ठीक आहे गेले, देवदर्शन घेऊन आले, त्याचं फळ सगळं काय असेल ज्या म्हणजे आपण जरी देवाला गेलो पण आपण हे जे फूल असतं किंवा नारळ असतो हे सुद्धा आपण आपण स्वतः गेलो तरी लोकांच्या पैशाने वाहत नाही, दुसरा व्यक्ती गेला तरी आपण त्याला पैसे देतो की हे नारळ माझ्या नावाने नारळ तू फोड देवाला. त्याच्यामुळं मला असं वाटतं आपण तो विचार न करता जो समाजासाठी झगडतो आणि जो झगडणार आहे, त्यामुळे आपलं चिन्ह आहे कमळ, कमळाला मतदान करावं हे माझं मत आहे आणि समाजाने तो विचार करावा नक्कीच.
भाजपला ह्याच्यासाठी मतदान करायचं की आजपर्यंत भाजपाने महिला सबलीकरण, महिलांच्या शिक्षणावरती, मुलींच्या शिक्षणावरती, महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रोत्साहन दिलं आहे. लाडकी बहीण असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा आरोग्य विमा असेल किंवा शेतकऱ्यांचे लाईट बिल माफ असतील, शेतकऱ्यांसाठी जे आपल्या शेतीमध्ये जे नुकसान वगैरे होतं आहे त्याच्यासाठी भरपाई वगैरे असेल, तर आत्तापर्यंत काम करण्यात भाजपा ही अग्रेसर राहिलेली आहे, म्हणून मी भाजपालाच प्राधान्य देईन.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.